जनरली आम्ही एकदम प्लेन आणि नॅचरल आय शॅडो ठेवतो. माझे खूप इन्स्ट्रक्शन्स असतात, पण हे दोघेही माझं ऐकत नाहीत. <laughs> त्यांना जे पाहिजे तेच ते करतात. खूप जास्त मॉइश्चरायझर, मग नंतर प्रायमर.
हं. ओके.
मी या दोनच गोष्टी लावते. मी काही एक्स्ट्रा अजून ते ऑइल्स वगैरे लावत नाही. तुम्हाला टचअप करायलाच लागतो 2-3 तासानंतर. असा कुठलाच बेस नाही जो असा राहतो छान. सुट्टीच्या दिवशी मी मेकअप अजिबात करत नाही.
हं.
त्याला नाश्त्याचं नाहीये, तू लवकर बाहेर ये, हे सगळं नाटक जे चालू आहे हे बंद करा आणि या बाहेर, हे म्हणायचंय त्याला.
<laughs> नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आली आहे थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या सेटवर आणि आज आपण मेकओव्हर पाहणार आहोत. नुकतीच शिवानी सेटवर आलेली आहे आणि आज मंगळागौर स्पेशल शूट आहे. सो आज आपण बघणार आहोत शिवानीचा मेकओव्हर मंगळागौर स्पेशल. चला तर थेट शिवानीच्या मेकअप रूममध्ये जाऊया. Hi,
Hi,
good morning Shivani.
good morning,
<chuckles> खरं तर आज मंगळागौर स्पेशल शूट आहे आणि त्यासाठी शिवानी रेडी होते आणि जस्ट सेटवर आलेली आहे. शिवानी, लोकमत फिल्मीमध्ये स्वागत आहे सगळ्यात आधी.
thank you.
आणि खरं तर आज खूप स्पेशल दिवस आहे कारण मंगळागौर स्पेशल शूट आहे. सो नेहमीपेक्षा वेगळा लुक असणार आहे तुझा. सो कशी सुरुवात करते आणि आल्या आल्या काय सेटवरचं कसं वातावरण आहे आणि कशी सुरुवात करते एक्झॅक्टली?
आल्या आल्या ह्याने सुरुवात होते कॉफीने आणि हा ब्लॅक कॉफीने, आणि बाकी मग नंतर सगळं सुरू होतं.
Black coffee.
आणि आता हे हेअर तुम्हाला खूप मेसी दिसतच असतील, कारण ही एक वेगळी हेअरस्टाईल आम्हाला अचीव्ह करायची आहे.
Yes. ओके. <chuckles> बरं, म्हणजे आता तू पहिले मेकअप स्टार्ट करतेस आणि मग आपण हेअर करतो की दोन्ही एकसाथ करतेस सुरू?
येस, दोन्ही जनरली आम्ही एकसाथच करतो.
ओके, चालेल. मग आपण सुरुवात करूया. आज लुक कसा आहे, ट्रेडिशनल वेअर आहे, नेमकी हेअरस्टाईल कशी आहे, नेहमीपेक्षा लुक कसा वेगळा होणार आहे बघूया.
आले.
कशी आहे? मस्त मस्त मस्त.
आज चक्क
हो, मेकओव्हर मंगळागौर असं स्पेशल शूट करायला आले, लुक ट्रान्सफॉर्मेशन असं.
हो, वाव.
<chuckles>
फायनली हिच्यासोबत फुगडी घालायची आज.
ओ. <chuckles>
मी घरी येते, मी घरी येते.
फायनली आता तुझे रोज दिवस लागतील ना?
हो ना, 2 दिवस सुट्टी आहे तेव्हा फक्त पुण्याला जाऊन समीरच्या डब्याची सोय करायची मला. माझा नवरा समीर.
सुखी आहेस तू मैत्रीण.
तुझ्यासाठी मी ते काजूचं आणलं, तुला आवडलं होतं ना लास्ट टाइम.
अरे वा. हा, thank you, thank you.
काय ग,
अगं ते नाही का लास्ट टाइम ती काजूची बर्फी आणलेली
खायला.
बरं.
आणि समीर म्हणाला की डुप्लिकेट.
तुझा नवरा समीर.
नाही,
<laughs> हो, करूया ना कल.
तेजस समीर.
करूया.
शिवानी, आत्ता बेस तर रेडी झालेला आहे, पण आता शॅडो करते. ही शॅडो नॉर्मल असते अदरवाईज की आज स्पेशल लुकसाठी आणि ड्रेसिंगच्या हिशोबाने?
नाही, हा जनरली आम्ही एकदम प्लेन आणि नॅचरल आय शॅडो ठेवतो, कारण मानसीचं तसं कॅरेक्टर नाहीये. पण असं काही सण असेल तर आम्ही जरासं अप करतो. सो हे आहे आमचं जरासं अप आणि एलिव्हेटेड I shadows सणासाठी केलेलं.
okay.
नाहीतर जनरली खूपच प्लेन आणि बेसिक असतं.
ओके. पण तुझे काही इन्स्ट्रक्शन असतात का सनीला की हे असं थोडंसं कसं करायचं शॅडोमध्ये, थोडंसं काही प्रकार किंवा जास्त कर कमी कर, असं काही थोडे इन्स्ट्रक्शन असतात?
माझे खूप इन्स्ट्रक्शन्स असतात, पण हे दोघेही माझं ऐकत नाहीत. <laughs> त्यांना जे पाहिजे तेच ते करतात. सो आणि चांगलंच छान होतं. सो मला जास्त माझं डोकं लावायला लागत नाही. सो ह्यात मला आनंद असतो.
ओके. पण मेकअपचा बेस तू स्वतः करते की दादा करतात?
बेस मी स्वतः करते, बाकी सगळं सनीच करतो.
सो शिवानी, आता मगाशी बेस रेडी झाला होता, शॅडोही झाली आहे आणि हाफ हेअर म्हणजे फ्रंट हेअर झालेले आहेत. आत्ता नेमकं काय सुरू आहे? आणि माझ्या मते शॅडोमध्ये पण छान एक 2 शेड्स मला पाहायला मिळतात. सो तसं काही आज स्पेशल आहे म्हणून केलंस?
हो, आज मंगळा गौरीसाठीच स्पेशल तयार झालोय. नाहीतर जनरली मी तुला म्हणाले तसं एकदमच प्लेन आणि अशी पिंक एक बेसिक आय शॅडो असते, ज्याच्यात आम्ही काहीच एक्स्ट्रा करत नाही.
हो.
सो आज जरा मंगळागौरसाठी.
ओके. आणि आता तू काय सुरू करतेस नेमकं?
सो आता मी हे कॉन्टोर करते पूर्ण फेस माझा, आणि जस्ट एक कटिंग मिळावं म्हणून बेटर.
जुडा नंतर करू ना, चेंज झाल्यानंतर.
हो.
पण शिवानी, ह्याच्या आधी बेसिक मेकअप करायच्या आधी थोडं स्किन केअर फॉलो करतेस? कारण अर्थात तुम्ही 12-12 तास शूटमध्ये असता, असं स्पेशल काही सीन असले की तुमचे हेवी थोडासा मेकअप असतो. सो काय स्किन केअर नेमकं फॉलो करतेस?
फर्स्ट खूप जास्त मॉइश्चरायझर, मग नंतर प्रायमर.
ओके.
मी या दोनच गोष्टी लावते. मी काही एक्स्ट्रा अजून ते ऑइल्स वगैरे लावत नाही.
ओके.
एक मिनिट, कोण आहे?
स्वामी होता लास्ट टाइम म्हटल्यानंतर.
हे दोन प्रोडक्ट्सच मला जास्त सूट करतात, मॉइश्चरायझर आणि प्रायमर.
ओके.
इथे जास्त झालंय का? आता जरा शिमर ऍड करतो. स्वतः जरा मंगळागौर फेस्टिव्ह म्हणून ह्याला काय हायलायटर लावतो आम्ही.
<laughs> पण अदरवाईज आत्ताही जर तुझं बघायला गेलं तर हेअर्स जे आहे तू फ्रंट करताना कर्ल्स केलेस पहिले, सो त्याच्यासाठी आता तुम्ही खूप दररोज हीट असते केसांना, सो त्याच्यासाठी काही केअर घेते स्पेशली का अदरवाईज तुझे केस नॉर्मल असतात, मग तसं काही तुला फार करावं लागत नाही हेअरसाठी?
नाही मॅम, आम्ही फार काही नाही करत.
ओके.
त्यांचे केस एकदम स्ट्रेट आहेत ना, तर मग हे टाकले हीट प्रोटेक्टर वगैरे ते एकदम मॉइश्चर पकडतात.
ओके, अच्छा.
सो म्हणून आम्ही काही प्रोडक्ट्स,
काहीच नाही, डिरेक्टली कर्ल्स करायला सुरुवात करत आहे.
आणि आता हे 2-4 दिवसच.
हो म्हणजे मी तर, आणि मी माझं एक ऑइल आहे ते मी घरून लावून येते.
ओके.
ते हीट प्रोटेक्टिंगचं पण काम करतं. सो असे जेव्हा आम्ही जनरली कर्ल्स वगैरे करतच नाही, स्ट्रेटच असतात आणि माझे नॅचरली स्ट्रेट आहेत, सो मला स्ट्रेटनिंग करावे नाही लागत.
बरोबर. बरोबर.
सो ते माझं चालून जातं.
ओके. आणि लायनरच्या बाबतीतही, कारण तू जेल लायनर असतं किंवा लिक्विड लायनर असतं, तो तू स्वतः काय प्रेफर करतेस?
मी लायनरच प्रेफर नाही करत, पण मी जर करायचंच झालं तर मग मी जेल लायनर प्रेफर करते, कारण आपण ज्या ह्युमिडिटी, म्हणजे आपण मुंबईत शूट करतो आणि इथे खूप जास्त ह्युमिड असतंच, सो खूप घाम येतो आणि मग ते सगळं लीक होतं.
अच्छा.
सो जेल लायनर जरा जास्त स्टे करतं असं आम्हाला वाटतं.
ओके. पण ऑडियन्ससाठी अर्थात सगळ्यांना तुमचे लुक खूप आवडत असतात. सो त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचे मेकअप फार काळ टिकत नाहीत, पण तुम्ही 12-12 तास शूट करून पण तुमचा मेकअप छान आम्हाला दिसतो किंवा तो स्क्रीनवर छान तेवढा वेळ दिसतो. सो त्याच्यासाठी काही स्पेशल ट्रीट करता मेकअपला, स्प्रे वगैरे करून?
नाही, खरं असं काही नाहीये. आमचाही मेकअप जातो. आम्ही तो दर 3-3 तासाने सनी किंवा आमचे मेकअप दादा जे असतात ते करत असतात मेकअप. सो म्हणून तो तुम्हाला असं वाटतं की तो छान टिकतो.
बरोबर.
पण मेकअप हा जनरली 2-3 तासात काही काही जणांचा जर बेस ची शेड करेक्ट नसेल तर ऑक्सिडाईज व्हायला सुरुवात होतो किंवा बाकी अनेक गोष्टी होत राहतात.
एक्झॅक्टली. ओके.
पण कुठलाही मेकअप तुम्हाला टचअप करायलाच लागतो 2-3 तासानंतर. असा कुठलाच बेस नाही आहे जो असा राहतो छान.
ओके. सो हे तुझं नेहमीच आहे की तू पहिले मेकअप, नंतर हेअर आणि मग आता पूर्ण चेंज करणार आहे?
नाही, मी जनरली उलटं करते. जेव्हा आमचा नॉर्मल लुक असतो तेव्हा मी आधी चेंज करते आणि मग हे मेकअप एकत्र, आणि मी जनरली 20 मिनिटात रेडी होते.
ओके. हां. ओके.
पण आता ह्या लुकमुळे जरा अवघड आहे ते 20 मिनिटं अचीव्ह करणं.
हेही तू पेन्सिल आणि लिक्विड असं दोन्ही यूज करते और आयब्रोसाठी?
ऍक्च्युली हे माझं खूप जास्त फेवरेट प्रोडक्ट आहे, जे आमच्या सनीला आवडत नाही, कारण हे <laughs> खूप काळ राहत नाही.
ओके. ओके.
पण हे सारखं सारखं करावं लागतं. पण मला असं वाटतं की ह्याने नॅचरल वाटतं खूप जास्त आणि जास्त करावं नाही लागत. सो हे माझं फेवरेट प्रोडक्ट आहे आयब्रोजसाठी.
ओके. या सगळ्यात शिवानीला जर मिनिमल मेकअप करायचं, शिवानी म्हणून जर जेव्हा तुला मेकअप करायचा असतो तेव्हा काय जास्त प्रेफर करतेस सटल मेकअपसाठी?
हे बघ, माझे हे ठरलेले प्रोडक्ट्स आहेत. हा नंबर 1 प्रोडक्ट, हे माझं नंबर 2 प्रोडक्ट आणि बस हा मस्कारा.
ओके. ओके.
हे 3 प्रोडक्टच मी वापरते. नाहीतर मी जनरली मला सुट्टीच्या दिवशी मी मेकअप अजिबात करत नाही, कारण 12-12 तास आम्हाला मेकअपमध्येच राहावं लागतं की नंतर असं वाटतं की बापरे, अगदी एक कणभरही मेकअप नको नको.
ऑफकोर्स.
नाश्ता आणलं ते परत साधं होईल.
खाते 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 रवी, त्याला नाश्त्याचं नाहीये, तू
आपल्याला बोलू.
<laughs>
लवकर बाहेर ये. हे सगळं नाटक जे चालू आहे हे बंद करा आणि या बाहेर, हे म्हणायचंय त्याला. नाश्त्याचं म्हणतोय, कधी विचारलं नाही मला नाश्त्याचं. सो मला जास्त मेकअप करायला आवडत नाही.
हे तुझे मिनिमल 2 किंवा 3 प्रोडक्ट जास्तीत जास्त.
हे 2 प्रोडक्टच असतात. म्हणजे कितीतरी वेळेला सनी मला विचारतो, 3-4 दिवसाची सुट्टी असेल की तुम्ही बाहेर जाणार तर तुम्ही मेकअप नाही केला का?
<chuckles>
<chuckles> रवी, रवी, भूक लागली आहे यार मला. आधी मी आधी खाऊनच येते.
रेडी आहे मॅडम, आम्ही रेडी आहे. लवकर घेऊन मॅम, त्यांना एक 5-7 मिनिटं द्या मला.
Of course, of course, yes.
अरे रे रे रवी यार, मला मला रडू येईल आता. तू प्लीज एवढं नको करू माझ्यासाठी. तुम्हाला खरं सांग रवी, तुझं इंटेन्शन हे होतं ना की बाकी सगळं जाऊ दे, तुम्ही आधी बाहेर निघा.
Okay. So आत्ता माझ्या मते बेसही मस्त कंप्लीट झालेला आहे, शॅडो झालेली आहे, सगळाच पूर्ण फेसचा मेकअप झालेला आहे आणि हेअर माझ्या मते आता फक्त अंबाडा करायचं बाकी आहे, बाकी सगळं रेडी आहे. सो आता चेंजसाठी जाणार आहोत आणि चेंजमध्ये आज कुठली साडी आहे?
येस, ही बघ, ही नऊवार नेसणार आहे मी आज.
ओके. ओके, आणि तिचा कलरही ऑलरेडी ओके पूर्ण.
ग्रीन आहे आणि कॉपर असा छान कलर आहे तिचा.
ओके. सो आता नऊवारी ही नेसण्याची नऊवारी आहे की रेडीमेड आहे?
नेसण्याची आहे प्रॉपर.
नेसण्याची नऊवारी आहे. ओके. सो आता शिवानीला अर्थात चेंज करू दे. मग चेंज नंतर आता पुन्हा तिची काही ज्वेलरी असेलच, कारण मंगळागौर स्पेशल आहे म्हटल्यावर तेही असेल. सो आता तिला थोडासा वेळ देऊया आणि चेंज नंतर पुन्हा येऊ. सो शिवानीची आता साडी नेसून झालेली आहे, नऊवारी आहे, अर्थात आपण ब्रेकच्या आधी बोललेलोच. आणि आता ज्वेलरी घालायला सुरुवात केली आहे, कारण तिला लगेच आपल्याला सीनला जायला द्यायचंय, फ्री करायचंय लवकर म्हणून. सो ज्वेलरीबद्दल आम्हाला जरा शिवानी सांगशील काय स्पेशल आहे?
ज्वेलरी आम्ही ह्यावेळेस फक्त मोत्याची चूज केली आहे आणि मला असं वाटतं की हे जास्त मंगळागौरीसाठी कॉम्प्लिमेंट करेल ह्या साडीला, म्हणून आम्ही ही चूज केली आहे. आणि आमचं लकी चार्म असतंच, कारण मी लकी चार्म आहे. <laughs>
<laughs>
सो आता साडी नेसून झाली आहे. हेअरस्टाईल 90% झाली आहे. फक्त जी फुलं लागायची आहेत ती लावायची आहेत. आणि नाही दाबतोय का?
थांबा थांबा थांब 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 एक मिनिट, माईक खरखर करतोय. हा, या साईडला. येस.
सो ज्वेलरी घालून झाली आहे, हेअरस्टाईल पण ऑलमोस्ट झाली आहे 90%, फक्त जी फुलं लावायची आहेत ती आहेत. आणि आता सेटवरती इमिडिएटली जायचं आहे. आणि लास्ट म्हणजे रेडी होण्यानंतर जी मी एक गोष्ट सेटला जाताना करते ती म्हणजे तो माझा परफ्यूम. परफ्यूमने मी अंघोळ करते, एवढी अंघोळ करते की आजूबाजूच्या लोकांना त्रास होईल की एवढा परफ्यूम मारून आली आहे. पण डन. आता आम्ही पूर्ण तयार झालेलो आहोत. हेअरस्टाईल पण झाली आहे, ज्वेलरी पण झाली आहे, मेकअप पण पूर्ण आहे, फक्त हळदी कुंकू लावायचं आहे आणि then done, टेकसाठी रेडी.
ओके. सो शिवानीने म्हटलं तसं ती आता पूर्ण रेडी झालेली आहे तिच्या मंगळागौरीच्या सीनसाठी. फक्त आता तुला विचारायचं आहे की मंगळागौरचे सीन आहेत, अर्थात सीन तुझ्या हातात आलेला आहे, काय सीन आहे आणि खेळ खेळणार आहात का आणि कशा पद्धतीचं आजचं शूट असणार आहे?
खूप खेळ खेळणार आहोत. मी, गायत्री वहिनी, गीता वहिनी आज नक्कीच घरी येणार आहे, पण ती कशी घरी येणार आहे ह्याची गंमत तुम्हाला बघायला मिळणार आहे आमच्या एपिसोड्समध्ये. तर खूपच धमाल कमाल एपिसोड्स लिहून आलेत आणि अर्थातच जेव्हा असं छान लिहून येतं तेव्हा ॲक्टर म्हणून तुम्हाला करत असताना खूप मजा येते. आणि त्यासोबत मंगळागौरीचे खेळ मी पहिल्यांदाच खेळणार आहे.
ओके.
सो मी पण खूप जास्त एक्सायटेड आहे. हे सगळं शिकून घेईन सो that मलाही नंतर करता येईल.
अर्थात मी तुला विचारणारच होते की तुझ्या खऱ्या आयुष्यात अर्थात लग्नानंतर मंगळागौर झालेली नाहीच आहे.
डेफिनेटली नाही, मी झाली आहे ॲक्च्युली.
झालं. ओके.
लग्नानंतर पहिला सण मंगळागौरच होता, पण नाही पाडवा होता, त्याच्यानंतर मंगळागौर होता.
हां.
पण माझं नुकतंच शूटिंग सुरू झालं होतं, थोडं तुझं थोडं माझं जस्ट सुरू झालं होतं.
ओके. अच्छा.
सो एवढा वेळ मिळू शकला नाही. ह्या वर्षी तो नाही मिळत आहे, म्हणजे स्पेसिफिक मंगळवारी नाही मिळत आहे वेळ, पण पुढच्या वर्षी.
<laughs> ओके. ओके, म्हणजे आज या दरम्यान तू सगळं शिकून घेशील, सगळं बघून घेशील अशी आशा आहे. सो येस, आता आपण सीनला तिला सोडूया कारण ती पूर्ण रेडी झालेली आहे. सो हा मेकओव्हर खास तुमच्यासाठी.